कुडाळ ST bus आगाराला प्राप्त झालेल्या 5 लालपरी बसेसचा लोकार्पण सोहळा आमदार निलेश राणे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून संपन्न झाला. कुडाळ ST bus आगाराला लालपरी बस मिळाव्यात अशी मागणी होत होती. आमदार निलेश राणे यांच्याकडे ही मागणी केल्यानंतर त्यांनी अवघ्या काही दिवसातच कुडाळ ST bus आगाराला 5 लालपरी बसेसची पूर्तता केली. या बसेसचा लोकार्पण सोहळा आज संपन्न झाला. अत्याधुनिक सुविधा असलेल्या या बसेसमध्ये USB charger, pushback seat, hydraulic suspension आदी फीचर्स आहेत. या नवीन बसेसमुळे कोकणवासियांचा प्रवास आरामदायी व सुखकर होण्यास मदत होणार आहे. यावेळी आमदार निलेश राणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी ते म्हणाले की मी कोणावरही टीका करणार नाही, तर STचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल. तसेच कुडाळ शहरातील ऐरणीवर आलेला प्रश्न म्हणजेच ट्रॅफिकची समस्या लवकरात लवकर सोडवणार असंही त्यांनी आश्वासित केलं. यावेळी आमदार निलेश राणे यांनी लालपरीमधून प्रवास करण्याचा आनंद घेतला. कुडाळ शहराला अत्याधुनिक बसेस उपलब्ध करून दिल्याबद्दल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह महायुती सरकारचे त्यांनी यावेळी आभार मानले.
बसल्या ठिकाणी प्रवास चांगला आहे. सीट आहे अतिशय म्हणजे म्हणतात स्टेट ऑफ the art आहे. सगळी टेक्नॉलॉजी सगळी चांगली आहे. नवीन टेक्नॉलॉजी दिलेली आहे. USB charger दिलेले आहेत, आराम खुर्च्या दिलेल्या आहेत, आर्म चेअर दिलेले आहेत. खरोखरच चांगल्या क्वालिटीच्या बसेस महायुती सरकारने आपल्या कुडाळसाठी दिल्या, जिल्ह्यासाठी दिल्या. त्याबद्दल मी खरोखरच सरनाईक साहेबांचे आणि आपल्या महायुती सरकारच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
यावेळी कुडाळ आगारात नवीनच दाखल झालेल्या लालपरी बसेस पुढील प्रवासासाठी कुडाळ येथून रवाना झाल्या. Bureau news, Sindhudarpan, Kudal.